साताऱ्याला राजधानी सातारा असं नाव मिळावं हा विषय महत्त्वाचा आहे.
सीएम साहेबांनी डी सी एम साहेबांशी बोलायचं.
आम्ही पालकमंत्री महोदयांना आज विनंती केली आहे की सातारा जिल्ह्याचं नामकरण हे राजधानी सातारा असं व्हावं. मग आपल्या या सातारा जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काही त्रुटी पूर्ण करून या सातारा जिल्ह्याचं राजधानी सातारा असं नामकरण व्हावं असं आम्ही आज इथं निवेदन दिलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साताऱ्याला राजधानी सातारा असं नाव मिळावं हा विषय महत्त्वाचा आहे.
सीएम साहेबांनी डी सी एम साहेबांशी बोलायचं.
आम्ही पालकमंत्री महोदयांना आज विनंती केली आहे की सातारा जिल्ह्याचं नामकरण हे राजधानी सातारा असं व्हावं. मग आपल्या या सातारा जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काही त्रुटी पूर्ण करून या सातारा जिल्ह्याचं राजधानी सातारा असं नामकरण व्हावं असं आम्ही आज इथं निवेदन दिलेलं आहे.